आम्ही चाललोय आता ते fabric painting सामान आणायला. त्याचा क्लास लावलाय राजश्री आणि मी, त्याचं सामान आणायला चाललोय.
मोनिका आणि मी fabric painting class लावतोय. तो आम्ही आज ते मटेरियल घ्यायला आलेलो आहे. रिंग, कलर्स, fabric, brush ह्या शॉपमध्ये आलोय.
कलरचं
पाहतोय आम्ही आता कोणते कोणते कलर, कोणते कोणते घेतलेत मोनिका.
घेतलंय colour, green, yellow, pink, brown.
ह्यांच्याकडे रेड नाहीये वाटतं.
Red नाहीये, रेड बघ.
रेड पाहूयात आणि अजून काही पॅलेट नाहीये.
रिंग पण माझ्याकडे आहे म्हणून एकच घेतलीये.
हा एकच बास. मोनिका आणि मी आम्ही दोघींनी क्लास जॉईन केलाय. फोर्टीन फिफ्टीन आहे वाटतं क्लास.
ब्रश कितीचे आहे?
आणि आमची सोनालीताई सांभाळतीये आर्विकला.
कमी करा ना जरा.
बघू म्हणजे घरी गेल्यावर समजेल सांभाळते का नाही ते. बनी, अरे ही रिंग खेळण्यासाठी नाहीये, fabric painting साठी आहे, खेळण्यासाठी नाही रिंग ती.
काढती
वेडा कुठला.
कितीला हा कलर? पंचवीस ला एक आहे.
पंचवीस ला कलर आहेत ना. ठीक आहे, किती झाले आपले?
हा ती बोलली होती ना आपल्याला पंचवीस.
हो पंचवीस ला.
ठीक आहे, बघा किती झाले. दे इकडं. किती झाले बघ. दोनशे ऐंशी. खूप छान आहे ब्लाऊज पीसचं कापड आहे. त्यात तुम्ही ब्लाऊज, ड्रेस, साडी वगैरे सगळं शिवू शकता. खूप छान fabric आहे. किती झाले?
आम्हाला तिकडे कलर नाही भेटला रेड, त्यामुळे आम्ही इथं आलोय पाहायला. इथे भेटेल
सेट नाही, सिंगल सिंगल रेड.
रेड आणि पॅलेट पण पाहिजे.
मनी इकडे चल.
त्यांच्या इथे भेटेल बहुतेक रेड कलर.
तुमच्याकडे बरेच कलर आहे.
हम्म
पूर्ण ते सेट पण आहे अगं त्यात.
पूर्ण कलरचा. पण आपण जेव्हा क्लास कम्प्लीट करू, आपल्याला थोडा जरा एक्सपिरियन्स येईल, तेव्हा आपण पूर्ण घेऊयात.
हम्म तेव्हा सगळं, हा सगळं घेता येईल.
आत्ताच नको लगेच.
दोन पाहिजे ना, दोन अजून तो एक. हो
हा आहे यांच्याकडे अवेलेबल.
हम कलर बघू दे. ते कोणते सेम एक बॉक्स मध्ये एकच हा का?
सेम आहे ना? आम्हाला हा छोटाच वाटतो हा कलर.
कितीला आहे बाबी हा? पंचवीस. मला तर हे छोटच वाटते डबी ना जरा.
तुझं काहीतरीच मोनिका, सेमच असेल ग.
अजून नाही का? ते पॅलेट पण दाखवा ना.
छोटा वाटतोय का?
नाही नाही बरोबर असं.
सेमच आहे.
ए तुझं काय नॅचरल काय नाही घ्यायचं एवढं बर्थडेला गिफ्ट आलं ते फोड.
काय तुला आता?
ते घ्यायचं ते घ्यायचं.
अरे पण आता पेन तुझं आता हे तुझं एवढं एज पण नाहीये पेनसाठी.
अगं अर्णवला मला ते कसले घ्यायचं दोन द्या बाबी, दोन.
हे यांच्याकडे आहे.
छोटं दाखवा ना. हा बघून दाखव.
बघू, मोठंच दाखवा शक्यतो.
मोठं
मोनिका हे छोटं घेतलं तर काय होईल ग?
पाणी पांगण सगळीकडे
<laughs> एक तर आधीच आपल्याला खूप एक्सपिरियन्स आहे.
असलं नाही का गोलवायला मोठं
असलं नाही, मोठं नाहीये. मग राहू की हेच चांगलं वाटतंय. म्हणजे ते नाही यायचं ना पाणी बाहेर, ह्यातून तर सगळंच येईल बाहेर.
पानाचं आहे
<laughs>
ते नको, ते बटरफ्लाय तुमच्याकडे ठेवा.
ठीक आहे, आम्हाला एवढंच द्या.
आणि हे
काय घ्यायचं होतं आर्नवसाठी?
पाऊच बघायचा होता, पाऊच. त्याला काय पाऊचला काय लागतं म्हणलं
पाऊस त्यांच्या इथे होते ना, हे बघ डीमार्टला आहेत ना भरपूर पाऊच, इथे असते त्यांचे संपले आता, एवढे नाहीत. मध्ये इथे होते खूप.
त्याला काय म्हणला ग मला? जाऊ दे, ठीक आहे, तो घेऊन ये. किती झाले? शंभर. शंभर झाले बाया, द्या.
कस काय झाले शंभर रुपये? तिथं आपण एवढं सामान घेऊन नाही झाले.
हे कितीला आहे? पंचवीस पन्नास दोन्ही मिळून पन्नास.
आहे आमची डेअरी. आम्ही इथं आलो आर्नवला घ्यायला. आम्ही आर्नवला सोडून गेलो होतो. आणि आहे आमच्या डेअरीतला मुलगा आजा. आजा चाललाय कॅन घेऊन घरी. तो बहिणीला त्रास देतोय. आली बघा आर्नवला घेऊन. आर्नव काय काय खाल्लं डेअरीमध्ये इतकं बसून तू? काय झालं आर्नव, झोप आली तुला? ठीक आहे चला. ही आहे आमची डेअरी.
चला घरी.
ए अरे
आर्विकला झोपवलंय. आमची सिद्धी दीदी म्हटली, काकी तुम्ही बिंदास जा, मी त्याला सांभाळते घरी. तिच्या भरोशावर सोडून मी त्याला चालली आहे. Thank you दीदी. तिचा लाडका भाऊ आहे, तो तिच्याकडे राहतो, त्यामुळे तिच्याकडे ठेवून चालली आहे त्याला.
हम्म
हॅलो, आम्ही चाललोय आता fabric painting च्या क्लासला. आता चाललोय खरं,
हे सगळं सामान घेतलंय खरं, पण आम्हाला काय येते काय माहिती. त्यांना असं वाटत असेल की ह्यांना किती येत असेल ना ह्या मुलींना, पण आम्हाला खरंच काही येत नाहीये.
जमल का नाही काय माहिती, पण आम्हाला
आम्ही कधी ब्रश सुद्धा पकडला नाहीये. आणि
पण आता आपल्याला गेल्याशिवाय कळणार तरी कसं.
हो जातो आता, बघू आता कसं होतंय ते.
आता एक सुरुवात केली आम्ही आज.
पाहूया आता संध्याकाळी काय जमतंय तुम्हाला, आल्यानंतर समजेलच आम्हाला.
आणि ते पण आम्ही मुलांना शाळेत पाठवलंय, बनीला घरी ठेवलंय, आर्विकला झोपवलंय.
लवकर या, दोन लहान बाळ घरी ठेवलेली आहेत आणि अं, चांगला क्लास करा आणि समजून चांगलं घ्या.
आहे आम्ही सोनाली सोनाली सांभाळते मुलांना, येतो आम्ही जाऊन.
हां चांग
आता चाललोय तर काहीतरी करूनच दाखवतो. चला
ठीक आहे, चालेल, बाय.
Bye bye. ये चल लवकर मोने, आरामशीर, नाही तसंच राहील आता क्लासच राहील सकाळी.
चल लवकर चल, आधीच उशीर झालाय.
सोनाली बाय बाय.
Bye bye.
Bye bye. ह्या दोघींमुळे पॉसिबल झाले मला क्लास करणं, कारण आर्विकला त्या दोघी सांभाळणार आहे.
दुई नंबरीमध्ये करून घ्या.
गोष्ट तुम्हाला सांगायचीच राहिली, आम्हाला ड्रॉइंग तर अजिबात येत नाही आणि चाललोय fabric painting च्या क्लासला.
बघू आता तिथे गेल्यावरती काय होतंय. बाय. आता आम्ही चाललोय, पण पाऊस येतोय.
हो
आज मंगळवार आहे ना ग?
हो.
आज आहे वाघोलीचा बाजार, त्यामुळे खूप ट्रॅफिक आहे. तसं इथनं वाघोलीत रोजच ट्रॅफिक असतं. किती गर्दी आहे बघा. हा बघा वाघोलीचा बाजार.
पावसामुळे चिकचिक झाली आता लय.
बाजारात जाऊ पण वाटत नाही.
बाजारात आम्ही त्यामुळे जातच नाही. गणेश मंदिर, चला आपण जाऊयात. चांगल्या कार्याची सुरुवात बाप्पापासून करू.
जाऊयात ना. हे आहे गणेश मंदिर. चला मंदिरात जाऊयात. मंदिर बंद आहे पण ठीक आहे, बाहेरनच पाया पडूयात.
हे शंभू महादेवाचं मंदिर आहे.
आणि गणपतीचं मंदिर तिकडे आहे पण ते बंद आहे, मग बाहेरनच पाया पडतो.
मंदिर बंदच आहे. शंभो, खूप छान असं वातावरण आहे इथं. स्पेस खूप छान आहे. तू पहिल्यांदाच आली आहे? मी आले होते या अगोदर. हे गणपती मंदिर आहे पण ते बंद आहे आता. टायमिंग आहे त्याचा बारा वाजेपर्यंतच. हे वाघोलीतील रायसोनी कॉलेज, खूप मोठं कॉलेज आहे. एंट्री पूर्ण नाही वाटतं ना?
तिथे होतं ना रविवार कोणतं अमोलचं
हा, ते अमूलचं मागेच होतं, इथं नव्हतं.
त्या डेअरी आली तिकडं ना.
हा, इथं खूप सारे हॉस्टेल्स पण आहेत. इथनं एंट्री आहे. आमची सिद्धी दिदी ह्या कॉलेजला आहे. तिने आज सुट्टी घेतली आर्विकला सांभाळण्यासाठी आणि पाऊस येत होता त्यामुळे ती बोलली मी नाही जात काकी आज. आम्ही आता आलोय पण आम्हाला लोकेशन माहिती नाही तिचं, म्हणजे कुठे राहतेय, त्यामुळं राजश्रीने कॉल लावलाय तिला आणि विचारतेय कुठे.
पहिल्यांदा गेल्यावरती आम्ही ते कापड पहिलं रिंगमध्ये फिक्स करून घेतलं व्यवस्थित असं, आणि त्यानंतर काही मुली यायच्या बाकी होत्या त्यामुळे त्यांचा वेट करत थांबलो. त्यानंतर आम्हाला हे प्रिंट दिलं फ्लावरचं, दोघींना वेगवेगळं दिलं होतं. नंतर पाणी पण दिलं नाही का कलरसाठी, ब्रश धुण्यासाठी. ते फ्लावरचं पिक्चर व्यवस्थित टाचणी लावून सेट करून घेतलं जेणेकरून ते हलू नये. त्यानंतर आम्हाला ते फ्लावरचं कलरिंग करायला शिकवलं, शेडिंग कसं द्यायचं ते शिकवलं.
एक साईड डार्क आणि एक साईड फेंट असं शेडिंग करायचं होतं. रेड आणि व्हाईटमध्ये आम्ही ते कॉम्बिनेशन घेतलं होतं.
घेऊ दे. तर तर ह्याची मम्मी क्लासला गेलेली आहे fabric painting च्या आणि ह्याला हा ना रडला नाही, काहीच नाही.
आणि आम्ही ह्याला घेऊन मॉलमध्ये आलोय. म्हणजे झालं आमचं मॉलमधून मध्ये जाऊन.
झालंय आमचं फिरून आणि आम्ही ह्याच्यामुळे रिक्षांनी आलोय.
आणि ह्याला काहीच नाही वाटत आहे.
बघा, ह्याला काहीच नाही.
हे बघा, हे बघा, लक्ष बी देत नाहीये त्याचा, तो त्याच्या धुंदीत आहे. आणि ह्यांच्यासाठी आम्ही हे घेऊन आलोय, ह्या भावल्या,
यो हा आणि बाय.
एक ह्याला आणि एक आणायला. बाय.
सगळ्यांचं ड्रॉइंग कंप्लीट झालं होतं. फोटो काढण्यासाठी आम्ही बाहेर आलो. सगळ्यांनी खूप छान असं काढलं होतं, त्यामुळे सगळ्यांचे फेस हॅपी होते.
आम्हाला हे घरी प्रॅक्टिसला दिलं होतं करायला, ते आमचं आता कम्प्लीट होत आलंय. तुझं झालं का?
हे आम्ही केले आता दोन फ्लॉवर्स आणि हे लीफ दुसरं करतोय.
छान केलंय.
फर्स्ट डेच आहे आमचा, फर्स्ट डेच आहे आमचा, पण ठीक आहे, जमतंय आम्हाला.
क्लासमध्ये काढलं होतं. आम्ही करतोय ट्राय.
आणि आम्ही गेलो होतो खूप भीतीने की आम्हाला ड्रॉइंगच येत नाहीये, पण ठीक आहे, सगळं होतं मॅनेज, इझी आहे, पण खूप टाइम लागतो.
छान केलंय पण दोघींनी पण. उद्या पण आहे ना क्लास?
हो, उद्या आम्हाला पोर्ट्रेट शिकवणार.
चालेल.